sampurna suvarta वाहिनीमध्ये येशूच्या नावात तुमचं स्वागत आहे. पेन्टेकॉस्टकडे वाटचाल ही नवीन शिक्षण मालिका आपण सुरू करत आहोत आणि त्यामध्ये आज आपण शिकणार आहोत पेन्टेकॉस्ट म्हणजे काय. मे दोन हजार चोवीस मध्ये पेन्टेकॉस्ट संडे आहे आणि या निमित्ताने पवित्र आत्म्यावरती लक्ष केंद्रित करून पवित्र आत्म्यासंगती एक जिव्हाळ्याचा संबंध तयार करणं हा आपला उद्देश या शिक्षण मालिकेचा आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण त्रिक देवावर जर विश्वास ठेवतो तर पवित्र आत्मा देखील त्रिकत्वाचा एक भाग आहे आणि तो देव आहे. आणि म्हणून या शिक्षण मालिकेतून पवित्र आत्मा जो या पृथ्वीवरती आपल्यामध्ये आणि आपल्याबरोबर सदैव आहे, देवाने तो दिलेला आहे, त्यावरती लक्ष केंद्रित करणं आणि त्याच्या संगती जिव्हाळ्याचा संबंध निर्माण करणं हे महत्वाचं आहे आपल्याकरिता, विशेष करून या शेवटच्या दिवसांमध्ये की जेव्हा ज्यासाठी देवाने आम्हाला विवचन दिलेले की शेवटच्या काळा दिवसात मी आप माझ्या आत्म्याचा वर्षाव करेन. तर आपण हे शिक्षण सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक टीप देऊ इच्छितो की पेन्टेकॉस्ट हा जो सण आहे तो जुन्या करारामध्ये त्याचा सविस्तर उल्लेख केलेला आहे, त्याचे नियम दिलेले आहेत आणि ते आपण बघणारच आहोत आपल्या शिक्षणामध्ये. परंतु आपण पेन्टेकॉस्टकडे केवळ आत्मिक दृष्ट्या बघत बघणार आहोत आणि बघितलं पाहिजे विश्वासणारे या नात्याने किंवा नव्या कराराचे विश्वासणारे या नात्याने. आता आपल्याला नियमशास्त्र लागू नाही आहे. जुन्या करारातील सण जे आहेत आणि संदर्भ इथं पेन्टेकॉस्ट असल्यामुळं त्या जुन्या कराराच्या नियमाप्रमाणे आपल्याला हे सण सा साजरे करण्याची गरज नाही आहे. आपण नियमशास्त्र आधी नाही आहे, पण आत्मिकरित्या मात्र हा जो सण आहे तो मंडळीकरिता अति महत्वाचा आहे, त्याकडे आम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. तर या आपण आता सुरू करूया. सर्वात प्रथम आजचं मुख्य वचन प्रेषित दोन एक ते चार. नंतर पेन्टेकॉस्ट म्हणजे पन्नासावा दिवस आला तेव्हा ते सर्व एकत्र जमले असताना अकस्मात मोठ्या वाऱ्याच्या सुसाट्यासारखा आकाशातून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले. तर या वचनामध्ये नव्या करारामध्ये पहिल्यांदाच पेन्टेकॉस्ट हा शब्द येतो आणि त्याचा अर्थ देखील इथंच दिलेला आहे, पन्नासावा दिवस. तर या पेन्टेकॉस्ट विषयी अजून काही महत्वाची माहिती आपण पहिल्यांदा समजून घेऊया. पेन्टेकॉस्ट म्हणजे काय? तर देवाने इस्रायल लोकांना वार्षिक सात सण नेमून दिले होते. निर्गम तेवीस चौदा मध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्या प्रित्यर्थ मेळा भरून सण पाळा. तर हे सात सण इस्रायलाच्या करमणुकीसाठी नव्हते किंवा इस्रायलाच्या इस्रायल लोकांना, राष्ट्राला काहीतरी एक सार्वजनिक सुट्टी असावी उत्सव असावेत म्हणून नाही. इथं स्पष्ट म्हटलेलं आहे माझ्या प्रित्यर्थ. तर हे जे सण होते हे एक मेळाव्याच्या स्वरूपाचे होते आणि ते केवळ आणि केवळ प्रभूसाठी होते, ते लोकांना आनंद देण्यासाठी किंवा लोकांच्या करमणुकीसाठी अजिबात नव्हते. तर वर्षातून तीन वेळेला सर्व इस्रायली पुरुषांना यरूशलेमला येऊन देवाची उपासना करून अर्पण सादर करायची असायची. हा नियमशास्त्रामध्ये नियम होता. पुढे बघूया आपण की पेन्टेकॉस्ट विषयी. तर यहोवा प्रित्यर्थ इस्रायलाने पाळावयाचे जे सण होते त्याची तुमच्या माहितीसाठी यादी या ठिकाणी देत आहे. तर सात सण होते. पहिला होता वलांडनाचा सण, याच्याविषयी तुम्हाला लेवी तेवीस चार ते आठ मध्ये वाचायला मिळेल. आणि आपल्यासाठी विश्वासणाऱ्यांच्या दृष्टीने भविष्यात्मकरित्या हे येशूचं मरण दर्शवणारा हा सण होता, वलांडनाचा सण. आपल्याला माहिती आहे की इस्रायल लोक ज्या रात्री मिसर देशातून बाहेर पडण्याच्या अगोदर त्यांना कोकरू घेऊन ते वधायला सांगण्यात आलं आणि त्या कोकऱ्याचं रक्त त्यांच्या दा-, घराच्या दा-, दाराच्या पट-, कपाळपट्टीवर आणि बाजूला ते रक्त लावण्यास सांगण्यात आलं आणि मग जो मृत्यूचा दूत आहे तो त्यांना ओलांडून गेला, त्यांचं रक्षण झालं आणि मग ते मिसर देशातून त्या रात्री बाहेर पडलेले आहेत. तर हे प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणाचं दर्शक आहे. येशूच्या मरणामध्ये आत्मिकरित्या आणि भविष्यात्मकरित्या वलांडन सण पूर्ण झालेला आहे. नंतर वलांडन सण, वलांडन सणानंतर बेखमीर भाकरीचा सण येतो. त्याच्याविषयीचा नियम जे आहेत लेवी पंचवीस सहा मध्ये दिलेले आहे. या ठिकाणी हा जो सण आहे आत्मिकरित्या आणि भविष्यात्मकरित्या कसा पूर्ण झाला, तर येशू हा पाप विरहित असून तो मेला आणि तो पुरला गेला. तर खमीर जे आहे ते बायबलमध्ये पापाचं दर्शक आहे आणि बेखमीर भाकर घेऊन त्यांना मिसर देशातून बाहेर पडायला सांगितलं. म्हणजे जे काही पाप आहे ते सोडून त्यांनी बाहेर गेलं पाहिजे, ते पापाला मेले पाहिजेत. तर हे हा जो काही सण आहे बेखमीर भाकरीचा सण, तो येशूच्या पापविरहित जीवनात आणि मग तो मेला पापविरहित आणि तो पुरला गेला, हे त्या घटनेच्या द्वारे भविष्यात्मकरित्या हा सण आता पूर्ण झालेला आहे. नंतर बेखमीर भाकरीच्या नंतर येतो प्रथम फळाचा सण. तर आणि लेवी तेवीस दहा मध्ये याचे नियम दिलेला आहे. हा आहे येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाला दर्शवणारा सण. तर येशूच्या पुनरुत्थानामध्ये प्रथम फळाचा सण हा पूर्ण झालेला आहे, भविष्यात्मकरित्या पूर्ण झालेला आहे, आत्मिकरित्या पूर्ण झालेला आहे. तर आपण बघतो पहिले तीन सण जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत भविष्यात्मकरित्या आणि आत्मिकरित्या. तर विश्वासणाऱ्यांनी या सणांना आत्मिकरित्या साजरा केलं पाहिजे. उदाहरणार्थ की ज्यावेळेस तुमचं तारण झालेलं आहे, तुम्ही वलांडन सण साजरा केलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही पा-, पाण्यात पडून बाप्तिस्मा घेतलेला आहे, तुम्ही पाण्याखाली गेलेलात आणि जुन्या जीवनाला मेलेला, तुम्ही तुम्ही बेखमीर भाकरीचा सण साजरा केलेला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही बाप्तिस्मा घेऊन पाण्याच्या बाहेर येता आणि नवीन जीवनामध्ये चालू लागता, तर तुम्ही प्रथम फळाचा सण साजरा केलेला आहे. नव्हे तर तुम्ही नित्य तो करतच असता ख्रिस्ती जीवनामध्ये. पण चौथा सण जो आहे, जो आज आपला विषय आहे, त्याला सप्तकांचा सण किंवा हंगामाचा सण असं जुन्या करारामध्ये म्हटलं गेलेलं आहे आणि नव्या करारामध्ये ग्रीक भाषेमध्ये त्याला पेंटेकॉस्टचा सण म्हटलेला आहे. तर याविषयी लेवी तेवीस सोळा मध्ये आपल्याला वाचायला मिळेल. तर ह्या पेंटे ह्या सप्तकाचा जो सण आहे, सप्तक म्हणजे की अं, सात सप्तक, सा एक सप्तक हा सात दिवसांचा असतो, तर साता सात गुणिले सात एकूण पन्नास होतात. मग पन्नासाव्या दिवशी हा सण साजरा केला जातो, ते आपण पुढे बघणारच आहोत. तर हा सण मंडळीच्या दृष्टीने का महत्वाचा आहे, विश्वासणाऱ्यांच्या दृष्टीने का महत्वाचा आहे, हा कसा पूर्ण झाला? तर हा पेंटेकॉस्टच्या दिवशी जेव्हा शिष्य एकत्र जमलेले होते, एकशे वीस शिष्य वरच्या माडीवरती, आणि पवित्र आत्मा त्या ठिकाणी उतरून आला, त्या आत्म्याने परिपूर्ण झाले, त्या दिवशी मंडळीचा जन्म झाला असं अनेकांचं मत आहे किंवा त्याप्रमाणे त्याचं ते वर्णन करतात. तर आणि शिष्य जे आहेत सर्व एकशे वीस शिष्य, स्त्री आणि पुरुष, हे पवित्र आत्म्याने परिपूर्ण झालेले आहेत. म्हणूनच हा सण मंडळीकरिता आणि विश्वासणाऱ्यांकरिता आत्मिकरित्या अतिशय महत्वाचा आहे. आणि ह्या सणाच्या द्वारे आता मंडळीचं लक्ष पूर्णपणे जो कैवारी आत्मा आहे त्याच्यावरती आणलं गेलेलं आहे. या विषयात आपण सविस्तर पाहणारच आहोत. पुढचे जे सण आहेत म्हणजे चार सण आपण बघितले, त्याचे भविष्यात्मकरित्या आणि आत्मिकरित्या ते कशा प्रकारे पूर्ण झालेले आहेत आणि होत आहेत हे आपण बघितलं. आता राहिलेले तीन सण जे आहेत त्यापैकी जो पाचवा सण आहे तुतारीचा सण, लेवी तेवीस चोवीस मध्ये तुम्हाला वाचायला मिळेल. नंतर प्रायश्चित्ताचा सण लेवी पंचवीस सव्वीस ते बत्तीस, आणि शेवटचा आहे मंडपाचा सण लेवी तेवीस चौतीस. हे सर्व प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याचं दर्शक आहे. ते भविष्यात्मकरित्या अजून पूर्ण व्हायचे आहेत, पण आत्मिकरित्या निश्चितच आम्ही आमच्या जीवनामध्ये ते अनुभवू शकतो. पण आपण त्याविषयी आज शिकत नाही, म्हणून त्याच्याविषयी सविस्तर दुसऱ्या कोणत्या तरी मालिकेमध्ये आपण या सणांविषयी शिकणार आहोत. तर आपलं लक्ष आहे पेंटेकॉस्टकडं. पेंटेकॉस्ट सणाचं जुन्या करारातील जे नाव आहे ते मी तुम्हाला सांगितलं, सप्तकांचा सण किंवा हंगामाचा सण. इब्री भाषेत ह्या सणाला म्हणजे नव्या करारामध्ये त्याला पेंटेकॉस्टे किंवा पेंटेकॉस्ट असं म्हणतात, पण ग्रीक इब्रू भाषेमध्ये शवबोत असं त्याला म्हणतात, म्हणजे सप्तके किंवा आठवडे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की एक सप्तक म्हणजे सात दिवस आणि सात आठवडे म्हणजे सात गुणिले सात एकूण पन्नास. आणि मग पन्नासाव्या दिवशी म्हणजे प्रथम फळाच्या नंतर म्हणजे पुनरुत्थानानंतर पन्नासाव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. ग्रीक भाषेत त्याला पेंटेकॉस्टे असं म्हटलेलं आहे, म्हणजे पन्नासावा दिवस, याचा अर्थ हा बायबलमध्येच दिलेला आहे. आणि प्रथम फळाचा सणापासून हा पन्नासाव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. म्हणजेच आता आपण काही दिवसापूर्वीच पुनरुत्थानाचा रविवार साजरा केला, ईस्टर त्याला म्हणतात साधारण भाषेमध्ये. आणि मग आता तिथून पुढे पन्नासाव्या दिवशी पेन्टेकॉस्टचा सण साजरा केला जातो. याच्याविषयी अजून थोडीशी माहिती आपण घेऊया. दोन हजार चोवीस मध्ये पेन्टेकॉस्टचा सण इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे एकोणीस मे रविवारी रोजी आहे. परंतु मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे शावोत जो आहे, सप्तकांचा सण किंवा पेन्टेकॉस्ट, हा या वर्षी दोन हजार चोवीस साली अकरा जूनच्या संध्याकाळी सुरू होईल व तेरा जून दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी संपेल. हे मी हिब्री लोकांचं हिब्रू लोकांचं जे कॅलेंडर आहे, म्हणजे इस्रायलच्या कॅलेंडर प्रमाणे मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे अकरा जूनची ही तारीख संध्याकाळी पेन्टेकॉस्टचा सण सुरू होईल. तर पेन्टेकॉस्टचा सण हा विशेष करून गव्हाच्या हंगामाचा सण असायचा. जे गव्हाचा जो हंगाम, पहिली पेंडी जी असायची ती कापून परमेश्वराला अर्पण म्हणून सादर केली जायची. हे फार महत्वाचं आहे. याचा आत्मिक लागूकरण फार अद्भुत आहे आणि पुष्कळ त्याच्यामध्ये शिकण्यासारखं आहे, ते आपण बघणारच आहोत. तर विश्वासणाऱ्यांसाठी पेन्टेकॉस्ट काय आहे थोडक्यात आता आपण बघणार आहोत. जसं मी सांगितलं सुरुवातीलाच की आपल्याला जुन्या कराराप्रमाणे कोणतेही हे सण साजरे करण्याची गरज नाहीये, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण आत्मिकरित्या मात्र आम्ही हे आमच्या जीवनामध्ये अनुभवलं पाहिजे. देवाने तसे तरतूद करून मंडळीकरिता दिलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे पेन्टेकॉस्ट म्हणजे देवाच्या सानिध्यात उपासनेत थांबून राहणं. पेन्टेकॉस्ट मंडळीसाठी कसा असला पाहिजे, काय आहे विश्वासणाऱ्यांकरिता? तर देवा स्वतःला वेगळं करणं आणि देवाच्या सानिध्यामध्ये थांबून देवाच्या उपासना देवाच्या उपासनेमध्ये थांबून राहणं. आता बघा, नियमशास्त्रानुसार यहुदी सर्व यहुदी पुरुषांना वर्षातून तीनदा यरुशलेममध्ये येऊन देवाची उपासना मंदिरात जाऊन कराय करावी लागेल आणि देवाला अर्पण आणून सादर करावे लागेल. तर येशू ख्रिस्ताने त्याच्या एकशे वीस शिष्यांना, तसं पाचशे शिष्यांना आमंत्रण दिलं होतं, पण फक्त एकशे वीस शिष्यच त्या वरच्या माडीवर यरुशलेममध्ये हजर झाले. आणि फार दुःखाची गोष्ट आहे की आज देखील परमेश्वर त्याच्या आत्म्याच्या आत्म्याने परिपूर्ण होण्यासाठी अनेकांना बोलावत आहे, परंतु फार कमी त्यामध्ये प्रतिसाद देत आहेत. तर असं तर जसं एकशे वीस शिष्य पेंटेकॉस्टच्या दिवसाच्या अगोदर थांबून राहिले अभिवचनासाठी, आम्हाला हे शिकायला मिळतं की वेळोवेळी आमच्या जीवनामध्ये सेवेतल्या व्यस्ततेमधून, कामकाजातून, कौटुंबिक जीवनातून आम्ही का नियमितपणे वेळ वेगळा करून, स्वतःला वेगळं करून आम्ही देवाच्या सानिध्यामध्ये उपासनेमध्ये थांबून देवाच्या आत्म्याला आपल्या जीवनामध्ये पुन्हा येऊन आम्हाला प्रज्वलित करण्यासाठी, आमच्याशी बोलण्यासाठी अशा प्रकारे पेंटेकॉस्ट आम्ही आमच्या जीवनामध्ये नित्य अनुभवला पाहिजे. आमच्यासाठी पेंटेकॉस्ट काय?
पेन्टेकॉस्ट म्हणजे देवाच्या सामर्थ्यावर अवलंबून राहणे. पेन्टेकॉस्ट हा सण हेच शिकवतो की आम्ही देवाच्या सामर्थ्यावरती अवलंबून राहायला पाहिजे. कुठेतरी मंडळी आज आधुनिक झाल्यामुळे पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यावरती अवलंबून राहणं मंडळी विसरलेली आहे. आणि जे आधुनिकीकरण आहे त्याच्या साहाय्याने तंत्रज्ञान असेल किंवा यंत्रज्ञान असेल त्याद्वारे जी सेवा केली जात आहे त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की मंडळीला यश जसं पाहिजे तसं येत नाही आहे. जसं प्रेषित मंडळीविषयी म्हटलेलं आहे की जगाची उलटा पालट करणारी ती मंडळी होती, ती आज पाहायला मिळत नाही, फार कमी प्रमाणामध्ये आहे. तर सणाच्या काळामध्ये नियमशास्त्रानुसार कोणतेही शारीरिक श्रम करण्याची सक्त मनाई होती. आणि याचं आत्मिक लागूकरण हेच आहे की येशू ख्रिस्ताने त्याच्या शिष्यांना काय सांगितलं सेवेला बाहेर पडण्याच्या अगोदर, तर प्रेषित एक आठ मध्ये आपण वाचलेले, परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि तुम्ही माझे साक्षी व्हाल. त्यांना थांबायला सांगितलं, सामर्थ्यासाठी थांबायला सांगितलं आणि मग सामर्थ्य प्राप्त झाल्यानंतर तुम्ही माझे साक्षी व्हाल. तर प्रियांनो, हे फार महत्वाचं या शेवटच्या दिवसांमध्ये खास अभिवचन आहे आम्हाला की शेवटच्या दिवसांमध्ये मी आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल आणि आम्ही शेवटच्या दिवसातील शेवटच्या टप्प्यामध्ये किंवा काळामध्ये दिवसांमध्ये आम्ही पोहोचलेलो असताना पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याकडे दुर्लक्ष करून आधुनिकीकरण याच्यावरती जास्त विश्वास ठेवून, यंत्रणावर आणि योजनेवरती विश्वास ठेवून लोकांचं मतपरिवर्तन किंवा लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न हा एक मर्यादेपर्यंत ठीक आहे, परंतु बायबल सांगतं बलाने नव्हे पराक्रमाने नव्हे तर माझ्या आत्म्याच्या द्वारे कार्य सिद्धी जाईल असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. आम्ही हे विसरलं नाही पाहिजे की पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याची आणि पवित्र आत्म्याची जागा कोणत्याही प्रकारचं आधुनिकीकरण, यंत्रणा, योजना घेऊ शकत नाही, त्याला एक मर्यादा आहे. परंतु पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यावरती अवलंबून राहण्याला मर्यादा नाही आहे. पेन्टेकॉस्ट म्हणजे पवित्र आत्म्याला त्याचे स्थान देणं. आज प्रत्येक विश्वासणाऱ्याने पवित्र आत्म्यासंगती परिचित व्हाणं गरजेचं आहे. येशूने सांगितलं की दुसरा कैवारी तो पाठवल आणि तो असेही पुढे म्हणाला की त्याचं पित्याकडे जाणं हे आवश्यक आहे, ते आपल्या हिताचं आहे तो म्हटला. तर मी या ठिकाणी दोन्ही शब्द फार लाल अक्षरामध्ये दिलेले आहेत, दुसरा कैवारी आणि पवित्र आत्म्याचं येणं हे प्रत्येक विश्वासणाऱ्यासाठी आणि मंडळीसाठी हिताचं आहे. हे हित काय आहे आम्ही समजून घेतलं पाहिजे. पवित्र आत्म्याला फक्त एक प्रकारचं पाहुणा, अतिशय व्ही I P पाहुणा म्हणून वागवणं त्याला अर्थ नाहीये. पवित्र आत्मा त्याच्यासाठी आलेला नाहीये. पवित्र आत्मा जे कार्य करण्यासाठी आलेला आहे ते आपल्या हिताचं आहे. जर पवित्र आत्म्याला स्थान नाही आहे तर आमचं हित आम्ही कधीही साध्य करू शकणार नाही. होय, आमच्या ताकदीने, बुद्धीने, पैशाने, आमच्या श्रमाने देखील, आमच्या अतिशय समर्पित जीवनाने काही थोडंफार आम्ही निश्चितच लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणू शकतो, परंतु खरा बदल हा केवळ आणि केवळ पवित्र आत्म्याच्या द्वारेच होऊ शकतो, हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. त्यातच आमचं हित आहे. आणि म्हणूनच पवित्र आत्म्याला योग्य स्थान आपल्या कुटुंबामध्ये, जीवनामध्ये आणि सेवेमध्ये, आपल्या कामामध्ये, उद्योगामध्ये देणं गरजेचं आहे. तर त्यासाठीच पवित्र आत्मा आलेला आहे. योहान सोळा एक ते पंधरा निश्चित तुम्ही वाचा, त्यामध्ये सविस्तर तुम्हाला येशू ख्रिस्ताने काय शिकवलेलं आहे ते तुम्हाला वाचायला मिळेल. पेन्टेकॉस्ट म्हणजे पवित्र आत्म्याच्या द्वारे सुवार्ता कार्य. निश्चितच आधुनिक मंडळीमध्ये सुवार्ता कार्यासाठी तंत्रज्ञान, त्याच्यानंतर यंत्रणा, योजना, मनुष्यबळ, तर्क वितर्क यावरती पूर्णपणे मंडळी अवलंबून होऊ लागलेले आहे. विसाव्या शतकापासून हे सगळं काही सुरू झालेलं आहे. फार कमी प्रमाणामध्ये आम्ही पवित्र आत्म्याला स्थान देत आहोत सुवार्ता कार्यामध्ये. प्रेषितांची कृत्ये या पुस्तकात पवित्र आत्म्याच्या कार्याचे वर्णन कसं केलेले बघा. मग देवाच्या वचनाचा प्रसार होत गेला, यरूशलेमेत शिष्यांची संख्या वाढत गेली. हे लक्षात घ्या या ठिकाणी की पवित्र आत्म्याचं कार्य जे वर्णन आहे, मंडळीची वाढ जी आहे त्याला असं म्हटलेलं आहे, देवाच्या वचनाचा प्रसार होत गेला. देवाच्या वचनाचा प्रसार म्हणजेच मंडळीची वाढ झालेली आहे. आणि हा वचनाचा प्रसार जो आहे तो पवित्र आत्म्याशिवाय होऊ शकत नाही. तर पुढं पॉल स्वतः स्वतःविषयी असं म्हणतो की त्यांनी जी घोषणा केली आत्मा व सामर्थ्य यांची निदर्शके होती. म्हणजे तो या ठिकाणी पहिले करिंथ दोन पाच मध्ये असं म्हणत आहे की मी मनुष्याच्या तर्कवितर्कांनी सुवार्ता सांगितली नाही तुम्हाला, मी तत्वज्ञानाच्या द्वारे सुवार्ता सांगितली नाही, मी सुवार्ता सांगितली ते पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने म्हणजे अद्भुत चिन्ह चमत्काराच्या द्वारे मी सांगितलेली आहे, असं पॉल स्वतः कबूल करतो. तर मग जर पॉल कबूल करतोय तर आज मंडळीला किती आवश्यकता आहे प्रथम स्थान देऊन सुवार्ता कार्य जे आहे ते पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने आणि सामर्थ्याने होणं गरजेचं आहे. तर आम्ही जे परिणाम आहे ते फार मोठ्या प्रमाणात पाहू आणि दररोज तारण पावलेल्यांची भर जशी प्रेषित मंडळीमध्ये होत होती तशी आज मंडळांमध्ये होऊ लागेल. पेन्टेकॉस्ट म्हणजे पवित्र आत्म्याद्वारे अद्भुत चिन्ह आणि चमत्कार. येशूने सांगितले होते की विश्वासणाऱ्यांबरोबर हे चिन्ह असं जातील, ते आजारांवर हात ठेवतील व आजारी बरे होतील, येशूच्या नावात नावाने ते भूत काढतील इत्यादी. मार्क सोळा पंधरा ते अठरा मध्ये तुम्हाला हे वाचायला मिळेल. प्रियानो, पुष्कळ लोक आज विश्वास ठेवत नाहीत की आज अद्भुत चिन्ह चमत्कार आजसाठी आहे, परंतु बायबलमध्ये हे हे दिलेलं आहे की विश्वासणाऱ्यांसंगती हे चिन्ह असंच जातील. जरी तुम्ही विश्वास ठेवत नसाल तर काही हरकत नाहीये, परंतु प्रभू हा जिवंत आहे, तो काल आज आणि युगानुयुग सारखा आहे. तर पवित्र आत्मा जर तिथं आहे तर पवित्र आत्मा हा दैवी आहे, लक्षात घ्या.
आणि देव हा चमत्कार करणारा देव आहे. देवाचे चमत्कार संपत नाही. ज्या दिवशी देवाचे चमत्कार संपतील त्याचं दैवपण जे आहे, त्याचं दैवत्व जे आहे ते संपलेलं असणार आहे. पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाल्यानंतर प्रेषितांच्या हातून चमत्कार झाले. प्रेषित दोन त्रेचाळीस मध्ये आपल्याला वाचायला मिळतं. आणि म्हणून पेन्टेकॉस्ट म्हणजे आमच्यासाठी अद्भुत चिन्ह आणि चमत्कार हे फार महत्वाचं आहे या शेवटच्या दिवसांमध्ये, की जेव्हा सैतान त्याच्या सामर्थ्याद्वारे वेगवेगळ्या प्रकारे लोकांना भुलवत आहे, फसवत आहे आणि त्याचे खोटे चिन्ह आणि चमत्कार करत असताना आमचा जो देव जिवंत आहे तो खरे अद्भुत चिन्ह आणि चमत्कार करणं त्यांनी सोडलेलं आहे असं म्हणणं कितपत योग्य आहे हे तुम्हीच ठरवलं पाहिजे. तर प्रियानो, पेन्टेकॉस्ट म्हणजे पवित्र आत्म्याच्या द्वारे ऐक्य हे देखील अतिशय महत्वाचं आहे. प्रेषित चार बत्तीस मध्ये असं म्हटलेलं आहे, तेव्हा सर्व विश्वास धरणाऱ्यांचा समुदाय एक दिलाचा व एक जीवाचा होता. हे कसं झालेलं आहे तर लक्षात घ्या, हे शिष्य काही दिवसापूर्वी येशू ख्रिस्ताला नाकारून पळून गेलेले होते, विखरलेले होते, परंतु एका झटक्यात काही क्षणामध्ये जेव्हा पवित्र आत्मा त्यांच्यावरती येतो आणि पवित्र आत्म्याने ते परिपूर्ण होतात, ते एक दिलाचे आणि एक जीवाचे अचानक होतात. त्यांना काही सेमिनार कोणी घेऊन सांगत नाही, त्यांना कोणी मोठं बायबल टीचिंग देत नाही ऐक्यावरती. तर पवित्र आत्म्याने भरल्याबरोबर सर्व हे जे नाक ज्यांनी येशूला नाकारलं होतं, भ्यायलेले होते, निराश झालेले होते, सगळे एक होतात. आणि त्यामध्ये विशेष करून पेत्र हा निश्चितच पेत्रापेक्षा वयाने मोठे याकोब होता, दुसरे योहान प्रिय शिष्य होता. पण पेंटेकॉस्टच्या दिवशी ज्या ज्या व्यक्तीने येशू ख्रिस्ताला नाकारलं तीनदा आणि काही संबंध नाही सांगितलं, तो आत्म्याने भरतो आणि तो सर्व प्रेषितांबरोबर उभा राहतो. हे फार महत्वाचं आहे. बायबल मध्ये असं म्हटलेलं आहे की पेंटेकॉस्टच्या दिवशी दुसऱ्या अध्यायामध्ये प्रेषित दोन मध्ये की पेत्र इतर प्रेषितांसंगती उभा राहून बोलला, एकटा उभा राहिला नाही. तर हे ऐक्य जे आहे ते पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाल्याबरोबर कार्यरत झालेलं आहे. आम्हाला ऐक्य बनवायचं नसतं, आम्हाला ऐक्य टिकवायचं असतं, बायबल शिकवतं. तर पुष्कळ लोक ऐक्य बनवण्यामध्ये वेळ घालवतात, परंतु जे ऐक्य आत्म्याच्या द्वारे पवित्र आत्मा निर्माण करत असतो मंडळीमध्ये, ते ऐक्य आम्ही टिकवणं हे महत्वाचं आहे. याच्यावरती नंतर कधीतरी आपण एक शिक्षण मालिका घेऊया की आत्मिक ऐक्य म्हणजे काय आणि ते कसं टिकवलं पाहिजे. पुढे प्रेषित दोन त्रेचाळीस ते सत्तेचाळीस असं म्हटलेलं आहे, तेव्हा विश्वास ठेवणारे सर्व एकत्र होते आणि त्यांचे सर्व काही सामायिक होते. ते दररोज एक चित्ताने व तत्परतेने मंदिरात जमत असत. सर्व लोक त्यांना प्रसन्न असत आणि प्रभू तारण प्राप्त होत असलेल्या माणसांची दररोज त्यांच्यात भर घालीत असे. तर अशा प्रकारे केवळ एक अनुभवाच्या द्वारे क्षणांमध्ये हे सर्व प्रेषित सर्व पूर्ण मंडळी बदललेली आहे आणि त्यांच्यामध्ये असं ऐक्य निर्माण झालेलं आहे की आता ते कोणीच मानत नाही की जमीन जुमला घर दार हे सर्व काही त्यांच्या वैयक्तिक नसून हे सर्वांचं आहे. आणि त्यातले बरेच जण आत्म्याने प्रेरणा दिल्यानंतर त्यांनी आपले घरदार, जमीन हे विकून प्रेषितांच्या चरणाशी ते धन आणून ठेवलेलं पाहायला मिळतं. आणि त्यांचं असं ऐक्याने राहणं, दररोज एकमेकाला भेटणं आणि हा जो अचानक झालेला जो बदल आहे तो जे अविश्वासणारे आहेत, इतर यहुदी आहेत, त्यांना तो समजलेला आहे, ते पाहत आहेत आणि त्या त्यांच्या त्या ऐक्यामुळे प्रसन्न होऊन ते प्रभूमध्ये तारण पावत आहेत दररोज. तर फक्त जी ऐक्य आहे, विश्वासणाऱ्यांचं ऐक्य बघून देखील पवित्र आत्म्याचं कार्य अविश्वासणाऱ्यांमध्ये होऊ शकतं. हे फार प्रभावी हा पॉइंट आहे जो आम्ही लक्षात घेतला पाहिजे. शेवटी आम्ही एक महत्वाची सूचना किंवा मी महत्वाचा एक मुद्दा मांडू इच्छितो. पुष्कळ लोक असं मानतात की आपण जास्त पवित्र आत्मा पवित्र आत्मा केलं, पवित्र आत्म्याच्या कार्याला जास्त भर देऊ लागलो तर याच्याने समस्या निर्माण होऊ शकतात. प्रियानो, मी असं म्हणत नाही आणि कोणी खरा दास म्हणणार नाही की पेन्टेकॉस्ट मुळे तुमच्या सर्व समस्या सुटतील, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याच्या द्वारे तुमच्या सर्व समस्या सुटतील किंवा पवित्र आत्म्याच्या दानांच्या द्वारे सर्व समस्या सुटतील. अजिबात नाही, आपण तसं म्हणू शकत नाही. कारण का देवाने वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला वचनातून जे आत्मिक गोष्टी त्या दिलेल्या आहेत की ज्याचं लागूकरण केल्यानंतर वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला त्या समस्येतून आम्ही बाहेर पडू शकतो, आम्हाला विजय मिळू शकतो. पण तुमच्या सर्व समस्यांचं समाधान पेन्टेकॉस्ट नसेल, तुमच्या सर्व समस्याचं समाधान पवित्र आत्म्याचं सामर्थ्य म्हणा, पवित्र आत्म्याचे दान म्हणा, हे नसेल कदाचित. परंतु पेन्टेकॉस्ट विषयी अज्ञानता, इग्नोरन्स व उदासीनता, इंडिफरन्स समस्यांचं कारण असू शकतं. काय होतं की पुष्कळ लोक पवित्र आत्म्याचं जे कार्य आहे त्याच्याकडे त्याच्याविषयी संशयाने बघणं असेल किंवा त्याविषयी त्यांना एक अवघडल्यासारखं वाटतं आणि म्हणून या सर्व गोष्टींपासून ते स्वतःला दूर ठेवतात. कारण बरेच जण असंही तक्रार करतात की याच्यामुळे मंडळीमध्ये दुफळी माजते, पवित्र आत्म्यामुळे मंडळीत दुफळी माजते, तूट फूट पडते, असं म्हणणं किती चुकीचं आहे याचा आपण विचार केला पाहिजे. पवित्र आत्मा कधीही तोडणार नाही, तटीफुटी निर्माण करणार नाही, परंतु त्याचं जे कार्य आहे तो मात्र ते सोडणार नाहीये. आणि ह्या त्याच्या कार्याकडे ज्यावेळेस आम्ही दुर्लक्ष करतो तर मग मात्र समस्या निर्माण होऊ शकतात. सर्व समस्या पेंटेकॉस्टने नाही सुटणार, परंतु जर तुम्ही पेंटेकॉस्टकडे, पवित्र आत्म्याकडे, पवित्र आत्म्याच्या कार्याकडे जर दुर्लक्ष करायला लागला तर मग मात्र तुमच्या वैयक्तिक जीवनात, तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या व्यावसायिक जीवनामध्ये, मंडळीमध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. यावरती तुम्ही निश्चित मनन करा. इथे मी थांबत आहे. आपली ही मालिका चालू राहणार आहे. पुढच्या एपिसोडमध्ये पुढचा आपण पवित्र आत्म्याचे ओळख अधिक करून घेणार आहोत. तर तोपर्यंत प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आमेन.